पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथे आयोजित आमदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केली असून माननीय कार्यसम्राट दमदार भूमिपुत्र आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन व भगवा झेंडा दाखवून बैलगाडा शर्यत शुभारंभ करण्यात आला. त्याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश भीमराव पाटील, शिवसेना तालुका प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उपजिल्हा प्रमुख किशोर बारवल रिपीट कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर, सुनील पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख जितेंद्र जैन, युवासेना तालुका प्रमुख योगेश पाटील, शिवसेना नेते दिलीप पाटील, शिवसेना हेमंत भाऊ पा- रिपीट शिवसेना हेमंत भाऊ तसेच मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील व तालुक्यातील बैलगाडा शर्यत स्पर्धक सहभागी होते. तसेच परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक देखील उपस्थित होते. भिकन पाटील, पाचोरा, जळगाव.